जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आपण उभे आहोत सध्या पुणे वॉर मेमोरियल. तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल की ज्या शहीदांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, त्यांचं वॉर मेमोरियल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बिलकुल महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी आलो आहे की उद्या RMSची परीक्षा आहे, एक्झाम. RMS म्हणजे राष्ट्रीय मिलिटरी स्कूल. ह्या ऑल इंडियामध्ये फक्त 5 मिलिटरी स्कूल आहे आणि याच्यामध्ये फक्त 6वीचे आणि 8वीचे विद्यार्थी एक्झाम देत असतात. <clears throat> जर तुम्ही या एक्झाममध्ये जर पास झाले, तुम्ही जर या एक्झाममध्ये पास झाले म्हणजे मेरिटमध्ये जर पास झाले, इंटरव्ह्यू जर क्लिअर झाले, तर तुम्हाला गव्हर्नमेंट फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे काहीतरी थोड्याशा पैशावर ॲडमिशन देते. आणि त्यामध्ये टोटल CBSE pattern आहे आणि CBSE असून याच्यामध्ये सर्व सुविधा आणि तेवढं असून RMS म्हणजे काय हे सोपी भाषेत तुम्हाला समजलं पाहिजे की जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स याच्यामध्ये डायरेक्ट ऑफिसर्स तयार होतात, ते RMSमधून होतात. आणि बाकी डिपेंड करते, जर 12वीनंतर तुम्हाला याच्यामध्ये जर जॉईन करायचं नाही आहे ऑफिसरमध्ये, तर तुम्ही बाहेर करू शकता.
आलो पेपर आहे.
पण सर्वप्रथम तुम्हाला माहीत असलं पाहिजे की याचे फॉर्म कधी भरले जातात. तर याचे पहिले फॉर्म 2 महिन्या पहिले फॉर्म भरले गेले होते. तर हे एक्झाम देतात महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत, 6वीतले आणि 8वीतले विद्यार्थी, म्हणजे 5वीतले, 6वीतले, 6वीमध्ये ॲडमिशन होतात, हे 9वीमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा महत्त्वाचा विषय. उद्या हे एक्झाम आहे, आम्ही त्या एक्झामसाठी आलो आहे. तर उद्या महाराष्ट्रातील तमाम येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे आमच्याकडून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छासुद्धा. आणि आम्ही पूर्ण आशा व्यक्त करतो की तुम्ही या याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन तुम्ही आपल्या देशाचं नाव रोशन कराल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा विषय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही त्याच्यासाठी RMS हा विषय तुम्हाला समजला पाहिजे. जर RMSमध्ये जर तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्ही देशासाठी जे तुमची इच्छा आहे ते तुम्ही सक्सेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.